या महिन्यामध्ये भावनिक स्थैर्य राखणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार असून कामकाजात हळूहळू सकारात्मक बदल निश्चित घडतील. महिलांसाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक ध्येय साध्य करण्यासाठी अत्यंत अनुकूल काळ आहे आणि तसं वातावरण तयार होईल. नव्या ओळखी आणि अनुभव तुमची दृष्टी व्यापक करतील व आत्मविश्वास उंचावतील. हाती पैसा खेळता राहील, मात्र कोणाच्या सांगण्यावरून मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्या. नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. दिनांक 21 डिसेंबर 2025 ते 18 जानेवारी 2026 या काळात जो पौष महिना असणार आहे, त्या पौष महिन्यात प्रत्येक राशीच्या व्यक्तींना कोणती आव्हानं पेलायला लागणार आहेत, त्याचप्रमाणे कोणाला चांगला काळ आहे, कोणाला थोडासा काळजीचा खबरदारीचा काळ आहे आणि या सगळ्यांवरती अत्यंत महत्त्वाचं म्हणजे उपाय प्रत्येक व्यक्तीने काय करायचे आहेत हे आपण या राशी भविष्याच्या मासिक राशी भविष्याच्या माध्यमातून जाणून घेतोय. जाणून घेऊयात पौष महिन्याचं मासिक राशी भविष्य. मेष राशीचं भविष्य पौष महिन्याचं जाणून घेऊयात. पौष महिन्यात कामकाजामध्ये चांगल्या प्रगतीची चिन्ह तुम्हाला दिसतील. तुमची नेतृत्व क्षमता जी आहे ती इतरांवर प्रभाव निश्चित टाकेल. आर्थिक बाजू स्थिर असली तरी काही ठिकाणी सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासातील गती वाढवणारा असून नवीन विषय शिकण्यामध्ये रस निर्माण होईल. महिलांना घरगुती आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या नीट सांभाळता येतील, तसंच त्यांची मतं अंमलात देखील आणली जातील. नवे संपर्क भविष्यासाठी तुम्हाला पुढे जाऊन उपयुक्त ठरतील. मनात आनंदी विचार या महिन्यामध्ये राहतील. तुमच्यावरती लक्ष्मीची कृपा या महिन्यामध्ये निश्चित राहील. भेट वस्तू देखील तुम्हाला मिळतील. कनकधारा स्तोत्राचं पठण या व्यक्तींनी या महिन्यात करायचं आहे. वृषभ रास, हा महिना तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये स्थिरता आणि आत्मविश्वास देणारा आहे. कामातील प्रलंबित मुद्दे सुटण्याची शक्यता वाढून जाईल, मात्र काही निर्णयांसाठी तुम्हाला संयम पाळणं तितकंच आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी वेळेचं उत्तम व्यवस्थापन केल्यास त्यांच्या गुणांमध्ये उल्लेखनीय कामगिरी किंवा सुधारणा दिसू शकेल. महिलांसाठी घरातील संबंध सौहार्दपूर्ण राहतील आणि त्यांच्या कल्पना कौतुकास पात्र ठरतील. मानसिक शांतता व सकारात्मक बदल हे या महिन्याचं वैशिष्ट्य आहे. या महिन्यात थोडे सबुरीचं धोरण तुम्ही ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे हळूहळू परिस्थिती आटोक्यात येईल. देवी कवच नावाच्या अत्यंत प्रासादिक स्तोत्राचं पठण जे आहे ते वृषभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये करायचं आहे. मिथुन रास, पौष महिन्यात तुमच्या संवाद कौशल्याला विशेष महत्त्व प्राप्त होईल आणि कामकाजातील गुंतागुंत सहजपणे सुटू शकेल.
नवे प्रकल्प हातात घेण्यासाठी योग्य वेळ म्हणजे हा महिना आहे. विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिकल आणि सर्जनशील कामांवर अधिक लक्ष केंद्रित करावं, ज्याचा त्यांना स्पष्ट फायदा पुढे जाऊन दिसून येईल. महिलांसाठी वैयक्तिक आणि व्यावसायिक ध्येय साध्य करण्यासाठी अत्यंत अनुकूल काळ आहे आणि तसं वातावरण तयार होईल. मित्रांकडून मदत आणि पाठिंबा लाभेल. तुमच्या योजनांना चालना देखील मिळेल. लोक सहकार्य करण्यासाठी पुढाकार घेतील आणि धनलाभ होण्याची देखील शक्यता आहे. नारायण कवच नावाच्या स्तोत्राचं पठण या महिन्यामध्ये करायचं आहे. कर्करास, या महिन्यामध्ये भावनिक स्थैर्य राखणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कामकाजात हळूहळू सकारात्मक बदल घडताना दिसतील. अडकलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना एकाग्रतेत सुधारणा जाणवेल आणि अभ्यासातील आत्मविश्वास वृद्धिंगत होईल. महिलांसाठी सर्जनशील उपक्रम आणि घरातील वातावरण दोन्हीही उत्साहवर्धक ठरतील. कुटुंबातील संवाद खुला ठेवल्यास नाती अधिक दृढ होतील आणि मानसिक शांती लाभेल. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये एखादी चांगली बातमी मिळण्याची निश्चित शक्यता आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी चंद्र अष्टाविंशती नाम स्तोत्र या चंद्राच्या 28 नावांच्या स्तोत्राचं पठण या महिन्यात करायचं आहे. सिंहरास, पौष महिन्यात तुमचे नेतृत्व गुण ठळकपणे दिसतील आणि काही महत्त्वाचे निर्णयामुळे कामात यश मिळेल. आर्थिक स्थितीमध्ये स्थैर्य राहील, परंतु खर्चाचं नियोजन अत्यंत आवश्यक आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक परीक्षांसाठी अधिक लक्ष केंद्रित करावं. महिलांकडून घरगुती व सामाजिक जबाबदाऱ्या सहज पार पडतील आणि मनोबल वाढेल. काही जुनी प्रकरणं किंवा प्रश्न सुटल्याने मानसिक शांतता जाणवेल. आवडते छंद जोपासा. ग्रहमानाची अनुकूलता तुमच्या बाजूने राहील. त्रैलोक्यमंगल सूर्य कवच नावाच्या स्तोत्राचं पठण या महिन्यात तुम्ही करायचं आहे. कन्या रास, या महिन्यामध्ये तुमचा नेमकेपणा आणि शिस्त यामुळे कामात महत्त्वाची प्रगती होईल. वरिष्ठ वर्ग तुमच्या कामाचं कौतुक करेल. आरोग्याकडे थोडं लक्ष देणं मात्र गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण अभ्यासातून उत्तम सुधारणा दिसेल. महिलांसाठी कार्यस्थळी सहकार्य आणि आदराचं वातावरण अनुभवायला मिळेल. आर्थिक नियोजन योग्य पद्धतीने केल्यास पुढील काळासाठी भक्कम पाया तयार होईल. वाहन मात्र या महिन्यामध्ये जपून चालवा. एखाद्या सार्वजनिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. कन्या राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. तूळ रास, पौष महिना सामाजिक आणि व्यावसायिक संपर्क वाढवणारा असा तुमच्यासाठी आहे. तुम्हाला काही महत्त्वाच्या संधी मिळण्याची शक्यता या महिन्यामध्ये आहे. निर्णय घेताना आत्मविश्वास ठेवा. विद्यार्थ्यांनी सातत्याने अभ्यास केल्यास गुणांमध्ये निश्चित वाढ दिसेल. महिलांच्या बाबतीत मैत्री, सहकार्य हे गुण वृद्धिंगत होतील. घरातील सौहार्द वाढेल. आनंददायी प्रसंगांमुळे मन प्रसन्न राहील. नवनवीन कल्पना प्रत्यक्षात आणण्याची संधी या महिन्यात मिळू शकते. शेअर बाजारातील गुंतवणूक नजीकच्या काळामध्ये फायदेशीर ठरणार आहे. सोन्या चांदीच्या व्यवहारात काळजीपूर्वक पावलं उचला.
तूळ राशीच्या व्यक्तींनी नवग्रह स्तोत्राचं पठण या महिन्यात जरूर करावं. वृश्चिक रास, या महिन्यामध्ये तुमची एकाग्रता आणि मानसिक ताकद वाढेल, ज्यामुळे कठीण कामं देखील साध्य होण्याची शक्यता आहे. अडथळे दूर होऊन प्रगतीचा वेग वाढेल. विद्यार्थ्यांना गुंतागुंतीचे विषय समजण्यात सहजता येईल. महिलांसाठी करिअर आणि घर यामध्ये संतुलन साधण्यासाठी योग्य वातावरण निश्चित मिळेल. नव्या ओळखी आणि अनुभव तुमची दृष्टी व्यापक करतील व आत्मविश्वास उंचावतील. कलाकार मंडळींना प्रोत्साहन निश्चित मिळेल. जवळचा प्रवास होण्याची देखील शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या हाताला यश निश्चित मिळेल, मात्र सतत कार्यरत राहावं लागेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी अन्नदान जास्तीत जास्त या महिन्यामध्ये करावं. धनुरास, पौष महिन्यात प्रवास, शिक्षण आणि नवीन अनुभवांची शक्यता वाढेल. कामात बदल किंवा नवी दिशा दिसू शकते, जी दीर्घकालीन फायद्याची ठरेल. विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन आणि तांत्रिक कौशल्य उपयोगी ठरतील. महिलांसाठी आत्मविश्वास वाढवणारे प्रसंग येतील व त्यांची मतं मान्यता प्राप्त ठरतील. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे, तरी स्थिरता ही निश्चित राहील. मालमत्तेच्या कामात सफलता मिळेल. खाण्यापिण्याची चंगळ राहील. व्यवसायामध्ये भरभराट होईल. हाती पैसा खेळता राहील, मात्र कोणाच्या सांगण्यावरून मोठी गुंतवणूक करताना खबरदारी घ्या. धनुराशीच्या व्यक्तींनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. मकर रास, हा महिना स्थिरता आणि प्रगतीचा संकेत देणारा आहे. शिस्तबद्ध कामामुळे वरिष्ठांचा विश्वास मिळेल आणि दीर्घकालीन योजनांना गती मिळेल. एखाद्या उलाढालीत मोठा फायदा होईल. आवडते छंद मात्र जरूर जोपासा. ग्रहमानाची अनुकूलता पूर्णपणे तुमच्या बाजूने राहील. विद्यार्थ्यांनी कठीण विषयात अधिक लक्ष दिल्यास शैक्षणिक सुधारणा निश्चित दिसेल. महिलांसाठी घरगुती जबाबदाऱ्या सहज सांभाळता येतील आणि कुटुंबाकडून उत्तम पाठिंबा मिळेल. तुमच्या ध्येयांबद्दलची स्पष्टता वाढेल आणि मन सकारात्मक राहील. मकर राशीच्या लोकांनी रामरक्षा स्तोत्राचं पठण नित्य करावं. कुंभरास, या महिन्यामध्ये नवीन कल्पना आणि योजनांना चांगला प्रतिसाद आणि वाव देखील मिळेल. तांत्रिक कौशल्याचा फायदा तुम्हाला होईल. मित्रांच्या सहकार्याने काही प्रकल्प वेगाने पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना संशोधन, तांत्रिक बाजूतील नवीन कल्पनांमध्ये यश मिळेल. महिलांसाठी कौटुंबिक सहकार्य वाढून घरातील वातावरण स्थिर राहील. आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल आणि आत्मविश्वास उंचावेल. महिन्याच्या मध्यावर एखादा किरकोळ आजार तुम्हाला त्रास देऊ शकतो, त्यातून नक्कीच निभावून जाल. भीमरूपी स्तोत्राचं पठण कुंभ राशीच्या व्यक्तींनी या महिन्यात जरूर करावं.
मीन रास, पौष महिन्यात मानसिक शांतता आणि सर्जनशीलता वाढेल. कामात नवीन दिशा शोधण्याची इच्छा निर्माण होईल. विद्यार्थी कला, संगीत, साहित्य अशा सर्जनशील क्षेत्रात चांगली प्रगती साधू शकतात. महिलांना स्वतःसाठी वेळ मिळून कल्पनांना आकार देता येईल. सहकार्य आणि नवीन संबंध तुमच्या विकासाला सकारात्मक चालना देतील. शांतपणे आपली नेहमीची कामं करा. एखाद्या व्यक्तीकडून अपेक्षा भंग थोडासा होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो महत्त्वाची माहिती लोकांना सांगू नका. आरोग्याची काळजी घ्या. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण मीन राशीच्या व्यक्तींनी या महिन्यामध्ये जरूर करावं.